नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे कोयना जलाशयाच्या बॅकवॉटरजवळ आणि हे आहे आपलं हॉटेल, हॉटेल सरपंचवाडा म्हणून.
मित्रांनो, आपल्याकडे ही मुलं अंबरनाथ म्हणजेच मुंबई ठाणेमधून आलेले, तर त्यांना विचारू की तुमचा स्टे काल रात्रीचा आणि तुम्हाला जेवण वगैरे कसं आवडलं आणि इकडचा निसर्ग तुम्हाला कसा वाटला म्हणून.
सर्वप्रथम तर मी सरपंचवाडा पूर्ण टीमचे आभार मानतो का त्यांनी खूप चांगली आमची राहण्याची सोय केली आणि जेवण एकदम उत्तम दर्जाचं होतं, त्याच्यासाठी 10 पैकी 10 गुण मिळतील. आणि राहण्याची सुविधा पण एकदम, आम्ही एकदम घाई गडबडीत आलो पण त्यांनी सर्व आमचं व्यवस्थित एकदम नियोजन केलं. हॉस्पिटॅबिलिटी एकदम मस्त होती, लोकं पण चांगले होते बोलायला आणि निसर्ग तर आणखीनच छान. इथे बोटिंग वगैरे सर्व इथे सुविधा उपलब्ध आहेत आणि ओव्हरऑल एकदम एक्सपिरियन्स आमचा चांगला गेला सर्वांचा. तर हेच सांगू इच्छितो का तुम्ही सर्वांनी इथे या, चांगला निसर्गाचा आभास घ्या. धन्यवाद.
हॉटेल सरपंचवाडाचं लेक डायनिंग आहे आणि इथं म्हणजे इथं जेवायला तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ऑक्टोबर एंडिंगपासून इथं वासोटा फोर्टचं सुद्धा नियोजन असतं, म्हणजे जिथं टेबल लावलं तिथं कॅम्पिंगचा सेटअप असतो. आणि खरंच इथं खरंच खूप भारी एक्सपिरियन्स तुम्हाला येईल. तुम्ही बघत असाल बोटी वगैरे इथंच लागलेले आहेत आणि इथं लेक डायनिंग तुम्हाला प्रॉपर जेवायचा आनंद घेता येईल किंवा असं म्हणता येईल कॅम्पिंगचा वगैरे प्रॉपर आनंद घेता येईल. तसेच इथं लाईटिंग वगैरे आम्ही भरपूर सुविधा करत असतो. आपली नाश्त्याची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघत असाल इथं गुजराती कस्टमर आलेले आहेत आणि भरपूर लांबून कस्टमर येत असतात इथं. आणि तुम्ही बघाल की कुठपर्यंत कसे डायनिंग वगैरे लागले आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत इथं फिरायला बी येऊ शकता. आणि मित्रांनो, 15 ऑक्टोबरपासून इथं वासोटा फूडचं नियोजन असतं आमच्याकडं. इथं कॅम्पिंग वगैरे सगळं पॅकेजेस वगैरे तुम्हाला आम्ही देतो. आणि मित्रांनो, हे बघा आता इथून बोटिंगची पण सुरुवात असते आणि बोटीला इथून तुम्हाला पर्यटक जाताना दिसतील. इथं तुम्हाला बोटिंगची, स्पीड बोटिंगची पण सुविधा आहे आणि प्लस नाश्ता वगैरे सगळं कॅम्पिंग वगैरे लॉजिंग असेल, भरपूर सुविधा इथं तुम्हाला भेटतील.
तसंच मित्रांनो, आपल्याकडं चुलीवरचं व्हेज नॉनव्हेजचं जेवणसुद्धा भेटतं. त्यात मासे असतील, चिकन, फिश, मटन किंवा पंजाबी डिशेस असतील, सगळ्या प्रकारचं जेवण आपल्याकडे अवेलेबल असतं. तसंच मित्रांनो, इथं भरपूर पर्यटक जेवणाचा आनंद घ्यायला येतात, त्याचप्रमाणे निसर्गाचा सुद्धा आनंद घेतात. तुम्ही बघतच असाल की लोक इथं जेवणासोबत निसर्गाचा किंवा कोयना नदीचा आनंद घेताना दिसतील तुम्हाला. मित्रांनो, हॉटेल सरपंचवाडा साताऱ्यापासून 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे सांगायचं म्हटलं तर आपल्यापासून कास पठारसुद्धा खूप जवळ आहे. तर मित्रांनो, नक्की हॉटेल सरपंचवाड्याला भेट द्या. तर मित्रांनो, हॉटेल सरपंचवाडा साताऱ्यापासून खूपच जवळ आहे आणि तुम्हाला पण ह्या प्लेसला व्हिजिट करायचं असेल तर सातारापासून बामणोलीपर्यंत तुम्ही येऊ शकता. फक्त 40 किलोमीटर डिस्टन्स आहे. तसंच इथं राहण्यासाठी रूम्स पण आहेत, फॅमिली रूम्स पण आहेत किंवा कॅम्पिंगचा सेटअपसुद्धा चालवतो. जर तुम्हाला पण या प्लेसला व्हिजिट करायचं असेल किंवा वासोटा किल्ल्यासाठी बुकिंग करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ह्या प्लेसला व्हिजिट करा. आणि मित्रांनो, हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीला शेअर करा. आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.